नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. आज आपण नाशिक या ठिकाणी दिंडोरी या ठिकाणी आलेलो आहोत आणि खरं तर कौतुकास असा पात्र अ, हा प्लॉट आहे डाळिंबाचा. वेगवेगळ्या पद्धतीने अ, शेतकरी शेती करत असतात आणि त्यातलाच ही एक अतिशय चांगल्या पद्धतीचा बाग या ठिकाणी यांनी उभा केलेला आहे. अ, आपण त्यांची पहिल्या प्रथम ओळख करून घेऊ. आता आपलं नाव सांगा संपूर्ण.
मी विशाल पाटील, इथं ॲग्रोनॉमिस्ट म्हणून काम बघतो.
बरं बरं हे काय फ- आपलं काय नाव आहे फार्मचं?
ही फ्रॅटिली फार्म लखनपूर.
लखमापूर.
हो.
आणि या ठिकाणी आपलं कसल्या को- आता ही डाळिंबाची जी काही व्हरायटी आहे ती कोणती व्हरायटी आहे?
हां, ही जैनचा टिश्यू कल्चर भगवा म्हणून व्हरायटी आहे.
आणि अंतर काय घेतलेलं आहे आपण?
अंतर हे चौदा दहा घेतलेलं आहे.
आता जनरली मी बागा बऱ्याच पाहिल्या, माझ्या स्वतःची पण बाग आहे, परंतु ह्या बागामध्ये मला वेगळं पण असं दिसलं की तुम्ही अतिशय वेगळ्या पद्धतीचा मंडप आहे.
हम्म, हम्म. हो, ही इस्रायलची टेक्निक आहे.
हे हे तंत्रज्ञान नेमकी काय आहे? हां,
इस्रायलमध्ये अशा वाय पद्धतीने डाळिंब केला जातो. हो.
वाय पद्धतीने म्हणजे हा स- समजा हा जो मंडप आहे हा याचा द- द्राक्षाचा मंडप आहे का तुम्ही यासाठी सेपरेट बनवलेला आहे?
नाही, याच्यासाठी आपण सेपरेट केलं आहे, द्राक्षाचं नाही. द्राक्षाला एवढा मोठा वाय नाही चालत, द्राक्षासाठी असे वाय चालतात.
बरोबर. म्हणजे बऱ्याचदा काय झालं, बऱ्याच नाशिकच्या शेतकऱ्यांचे आपण प्लॉट पाहिले, त्यांनी काय केलं की डा जे काय द्राक्षाचे मंडप आहेत तेच अ, डाळिंबासाठी वापरले होते.
हो, त्यासाठी त्यांनी काय केलं, नाही त्यांनी काय केलं माहिती आहे का, ते तसं करायला नको आहे, ते चुकीचं होतं.
असा माझा गैरसमज होता, परंतु तुमच्या काळावरती माझा तो गैरसमज निघाला. हां,
कालांतराने ते म, झाडाची जी आहे ना ती लाईफ होत नाही.
त्याला तेवढं स-
त्यात बऱ्याच जणांनी नऊ, कोणाचं नऊचं अंतर होतं, कोणाचं दहाचं अंतर होतं, त्यामध्ये तसंच अंतर लावून दिलं.
हां, बरं, हां, बरं बरं.
कोणी नऊ सहा लावलं, कोणी नऊ आठ लावलं, तर ते झाडातलं अंतर कमी झालं.
आता हे तुमचं किती अंतर आहे साधारणतः?
हे आहे म्हणजे गल्लीतलं अंतर जे आहे हे चौदा फुटाचं आहे आणि जे झाडातलं अंतर आहे ते दहा फुटाचं अंतर.
बरोबर आहे. म्हणजे चौदा बाय दहा वर्ष लागवड आहे आणि ही लागवड अतिशय सुंदर पद्धतीने केली आहे.
हो.
प्रत्येक झाडाकडे पहा तुम्ही असं.
आणि यापुढे लावताना आम्ही हेच सजेशन देतोय का डाळिंबाची लागवड ही चौदा दहाच लागवड झालेली पाहिजे.
हां, म्हणजे डाळिंबाची जर लागवड करायचं यांचं म्हणणं असं ह्या पद्धतीने करायचं नाही. आता ह्या पद्धतीचं काय नाव आहे?
ही वाय पद्धती डाळिंबाची
ही वाय, हा म्हणजे वाय पद्धतीने यांनी ठिकाणी या ठिकाणी लागवड केली आहे. ते आता फळांचा आपण त्यांनी डेमो म्हणजे फळं ते विकलेले आहेत आणि आणि बेडवरती त्यांनी लागवड केलेली आहे.
लागवड करताना ही बेडवरच लागवड झाली पाहिजे.
फळांचा जर डेमो पाहिला तर अतिशय सुंदर म्हणजे चित्रात आप- पाहावे अशा पद्धतीचे फळं आहेत. आणि एका झाडाला साधारणतः आता किलो किती किलो माल निघाला होता यावर्षी साधारणतः बरं?
आपल्याला एका झाडावर अठरा किलो माल निघाला.
आणि किती वर्ष झाड झाले आता ही?
हे अठ्ठावीस महिन्याचं झालं.
म्हणजे अठ्ठावीस महिन्यामध्ये त्यांनी अठरा किलो माल काढला होता. आणि मालाची जर क्वालिटी पाहिली तर अगदी अतिशय सुंदर आणि कुठल्याही प्रकारचा रोग त्याच्यावरती नाही. म्हणजे डांबऱ्या असेल, कुजव्या असेल, तेल्या असेल, हे सुद्धा कुठल्याच प्रकारचे रोग नाहीत. अतिशय सुंदर पद्धतीने आता पुढच्या झाडात जरी पाहिलं तर ते सुद्धा झाड तसंच पद्धतीचं आहे आणि तितक्याच क्वालिटीचं आहे. अं, जर मालाकडे पाहिलं तर प्रत्येक हे पहा अतिशय सुंदर आणि मालाची क्वालिटी सुद्धा चांगली आहे. फळं अक्षरशः अर्धा अर्धा किलोपर्यंत चारशे पाचशे ग्रॅमची फळं आहेत. आणि अशा पद्धतीने जर क्वालिटी राहिली तर निश्चितपणे डाळिंब शेती ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की खूप चु- चुकीची आहे किंवा आता तेल्याने खूप लोक घाबरलेले आहेत आणि जिथं वातावरण बदलते त्या वातावरणातसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात रोगांचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे डांबरे असेल, कुजवे असेल, इतर रोग आहेत, ह्या रोगावरती नियंत्रण चांगल्या पद्धतीने केलं आणि त्या पद्धतीने जर नियंत्रण केलं तर निश्चितपणे आपल्या डाळिंब शेती चांगली होऊ शकते. आता सर याच्यामधले महत्त्वाचा आणखी एक प्रश्न आहे, त्या याच्यामध्ये मरचं प्रमाण जास्त असतं, तर मरवर तुम्ही कसं नियंत्रण करता बरं?
हो, आम्ही वॉटर मॅनेजमेंट, आम्ही सगळं जे काही आहे आमची इथली जी शेती ही पूर्ण आम्ही वॉटर मॅनेजमेंटवर करतो.
वॉटर मॅनेजमेंट. हां, अच्छा अच्छा. म्हणजे
हिच याचा आता दहा तासाचं आमचं इरिगेशन आहे.
म्हणजे किती दिवसाला?
याला पाचव्या दिवशी आपण इरिगेशन करतो.
म्हणजे हे तर पाचव्या दिवसाला किती किती वेळ करता?
दहा तास.
दहा तास पाणी देता. आणि परत तुम्हाला परत जमीन वापशी आली हे कसं समजतं, मग काय करता?
हे आम्ही खड्डा करतो, बागेमध्ये खड्डा घेतो आणि खड्ड्यातून माती काढतो, ते माती चेक करतो आणि आपण पाणी देतो.
हां, आणि म्हणजे ते मॉइश्चर चेक केलं तर पाण्याचं त्याच्यातलं.
म्हणजे आम्ही अ, हातावर फील करतो, आमच्या प्रॅक्टिसेस हातावर फील करतो.
बरं, हां,
आमचा हात आम्हाला त्या प्रॅक्टिसेसमध्ये किती टक्के, चाळीस टक्के की पन्नास टक्के किंवा पंचावन्न टक्के, आपण याला चाळीस टक्क्याने आता पाणी देतोय.
लगेच लक्षात येतं का याला? पन्नास टक्के किती आहे? बरं बरं. म्हणजे पा बरोबर आहे.
आता तो रेस्ट पिरियडवर आहे.
म्हणजे पाण्याचं नियोजन खूप चांगलं आहे तुमचं म्हणायचं.
हो, पाण्याचं नियोजन आमचं सगळ्यात महत्त्वाचं, आमचं पाण्याचं नियोजन.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी आणि जमिनीतल्या ज्या झाडाच्या मुळ्या असतील त्या दोन गोष्टीचं नियोजन केल्यामुळे तुम्हाला बाग सुद्धा अति सुंदर पद्धतीने झाला आहे.
हो, त्याच्यावर. हो.
म्हणजे खरं तर शेती करत असताना या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यांचं आपण दुसरे फवारे खूप मारत बसतो पण पाण्याचं नियोजन व्यवस्थित करीत नाही. परंतु त्यांचं पाण्याचं नियोजन इतकं सुंदर आहे आणि जमिनीतल्या माती प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस पाणी द्यायच्या अगोदर ते माती चेक करतात, मा पा मातीमध्ये पाण्याचं प्रमाण किती आहे ते चेक केल्यानंतरच परत दुसरं पाणी देत असतात. आणि हे जर नियोजन व्यवस्थित राहिलं तर निश्चितपणे आपल्याला डाळिंबामध्ये जे काही मरचा प्रा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे, निमॅटोड आहे, हे शंभर टक्के कंट्रोल होऊ शकतं. आणि या बागेत अतिशय दुसरे पण रोग अतिशय चांगला दिसतच नाही मला. म्हणजे बाग जर पाहिली तर अतिशय सुंदर पद्धतीचे आहे. आणि हे झाड जर पाहिलं तर मधल्यापासून अशा पद्धतीचं झाड आहे. म्हणजे त्यांनी मांडणीच अशी सुंदर केली की झाडाला कुठल्याही प्रकारचा ताण नाही, हवा खेळती राहील आणि अतिशय सुंदर पद्धतीने प्लॉट उभा केला.
ही सात
आणि जर अशाच पद्धतीचं शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर निश्चितपणे त्यांना फायदा होणार आहे.
जे आहेत ना, सात फूट आहे, टोपी जी आहे ती सहा फूट.
आणि ज्या शेतकऱ्यांना पाहायचं असेल तर निश्चितपणे ह्या फार्मला भेट द्या, कारण की इथून तुम्ही शिकले तर निश्चितपणे अशाच पद्धतीची शेती पुन्हा तुम्ही करू शकता आणि चांगलं उत्पन्न घेऊ शकता. धन्यवाद.